नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर राज्यातील जमीन मोजणीची प्रकरणे आता तातडीने निकाली लागणार, आले नवीन 1200 रोवर. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आता रोवर मशीनची संख्या, एकूण संख्या जवळपास 3000पर्यंत जाणार आहे. सध्या भूमी अभिलेख विभागाकडे राज्यभरात मोजणीदारांची एकूण संख्या जवळपास 4600 इतकी आहे. राज्यातील जमीन मोजणीची प्रकरणे तातडीने निकाली काढण्यासाठी तसेच मोजणी अचूक करण्यासाठी राज्य सरकारने भूमी अभिलेख विभागाला 1200 नवीन रोवर मशीन खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे रोवर मशीनची संख्या, एकूण संख्या जवळपास 3000पर्यंत जाणार आहे. सध्या भूमी अभिलेख विभागाकडे राज्यभरात मोजणीदारांची एकूण संख्या जवळपास 4600 इतकी आहे. भूमी अभिलेख विभागात सध्या 1702 रोवर मशीन आहेत, तर कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार एकूण 4000 रोवर मशीन गरज आहे. 1200 रोवर खरेदी करण्यास मान्यता मिळाली असा प्रस्ताव सरकारने सादर केला होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बैठक झाली. त्यात रोवर खरेदीसाठी 132 कोटी आणि भूमी अभिलेख विभागाच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी 1600 कोटी रुपयांचा निधीला मान्यता मिळाली. त्यानुसार पुढील वर्षी आणखी 1000 रोवर खरेदी करण्याचे नियोजन आहे, असे भूमी अभिलेख विभागाकडून सांगण्यात आले. राज्यात ई मोजणी 2.0 प्रणाली लागू केली आहे. त्यामुळे जमीन मोजणी नकाशाची प्रत डिजिटल स्वरूपात नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. या कामात गती देण्यासाठी 4000 रोवरची आवश्यकता आहे. मोजणीसाठी GPS reading घेण्यासाठीचा वेळ कमी करण्यासाठी विभागाने सर्वे ऑफ इंडियाच्या मदतीने राज्यात 77 ठिकाणी कॉर्स उभारले आहे. या कॉर्सच्या आधारे GPS reading केवळ 30 सेकंदात घेता येते. कॉर्सचे रीडिंग रोवर रिसिव्हर मार्फत टॅबमध्ये घेता येते. त्यामुळे कमी वेळेत आणि अचूक मोजणी करण्यात मदत होते. राज्यात भूमी अभिलेख विभागाची 355 कार्यालये असून त्यात टप्प्याटप्प्याने रोवर मशीन उपलब्ध करून देण्यात भूमी अभिलेख विभागाने पुढाकार घेतला आहे. पुण्यात 118 रोवर मशीन आहेत. नवीन रोवर आल्यानंतर पुण्यात रोवरची संख्या वाढणार आहे. रोवरच्या माध्यमातून सॅटेलाईटद्वारे मोजणी करता येते. मोजणीची वेळ कमी होते, त्याचबरोबर अचूक मोजणी करता येते. नवीन रोवर आल्यानंतर पुणे, संभाजीनगर, नाशिकमध्ये जेथे जास्त जमीन मोजणीसाठी अर्ज येतात ते तेथे उपलब्ध करून देता येतील, अशी माहिती जमाबंदी आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली बरं? आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.